नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने आवर्जून सणावाराला केले जाणारे अळू चुक्याचे फदफद किंवा अळू चुक्याची पातळ भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. यासाठी 10 ते 15 पानं अळूची घ्यायची आहेत आणि एक लहान जुडी आंबट चुक्याची भाजी लागणार आहे. अळू चुक्याची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. अळूचे देठ सोलण्यापूर्वी आणि अळूची भाजी चिरण्यापूर्वी हाताला थोडे तेल लावून घ्यायचे, कारण एखाद्या वेळेस अळू खाजरा असू शकतो. अळूचा देठ घेऊन त्यावरील पातळ साल काढायची. याप्रमाणे सर्व देठांच्या साली काढायच्या. फ्रेंड्स, यापूर्वी मी अळूच्या देठांचा रायता केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या पद्धतीने सर्व देठ सोलून घ्यायचे. खोबऱ्याचे पातळ काप करायचे. 2-3 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या. या भाजीला मुळ्याच्या फोडी घालू शकता, माझ्याकडे नसल्यामुळे मी घातला नाही. आता हे सोललेले आळूचे देठ कापून घ्यायचे. फ्रेंड्स, आळूमध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते, तसेच त्वचेचे आरोग्यही सुधारते. आळूमध्ये असलेल्या फायबरमुळे पाचनक्रिया सुधारते. आळूच्या सेवनाने डोळ्याचे आरोग्य, मधुमेह तसेच हृदयविकाराचा धोकाही टळतो. अशी ही आळूची भाजी पौष्टिक आहे. आळूची 4-5 पाने एकत्र करून चिरून घ्यायची. फ्रेंड्स, आळूप्रमाणेच आंबट चुका भाजीमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत. आंबट चुक्याची भाजी पचनास हलकी, भूक वाढवणारी तसेच उष्णता कमी करणारी आहे. या भाजीच्या सेवनाने मूळव्याध, बद्धकोष्ठता तसेच हातापायांची जळजळ यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. आंबट चुका भाजी ही थंड गुणधर्माची असल्यामुळे या भाजीच्या सेवनाने हातापायाची जळजळ, मूत्रमार्गाचा दाह यासारख्या विकारांवर अत्यंत गुणकारी आहे. तसेच या भाजीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे वजन कमी करण्यास देखील फायदा होतो. आंबट चुकामध्ये व्हिटॅमिन सी आणि लोह भरपूर प्रमाणात असते. या भाजीच्या सेवनाने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते.
तसेच या भाजीच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती देखील वाढण्यास मदत होते. फ्रेंड्स, आळूप्रमाणेच आंबट चुक्याची भाजी बारीक कापून घ्यायची. फ्रेंड्स, या गॅजेटमुळे दोन्ही भाज्या बारीक आणि झटपट कापून होतात. फ्रेंड्स, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. पहा फ्रेंड्स, या गॅजेटमुळे या भाज्या किती बारीक चिरून झाल्या आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. फ्रेंड्स, या दोन्ही चिरलेल्या भाज्या कुकरच्या डब्यामध्ये घालायच्या. त्यात आळूची चिरलेली देठही घालायची. पाववाटी हरभऱ्याची डाळ धुवून घ्यायची. आता ही भाजी शिजण्यासाठी एक फुलपात्रभर पाणी घालायचे. आता कुकरच्या दुसऱ्या डब्यात धुतलेली हरभऱ्याची डाळ घालायची, चिरलेली मिरची घालायची, ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे, पाववाटी शेंगदाणे घालायचे, पाव चमचा मेथ्या घालायच्या आणि हे सर्व शिजण्यासाठी फुलपात्रभर पाणी घालायचे. कुकरच्या स्टँडमध्ये एकावर एक दोन्ही डबे ठेवायचे आणि हा स्टँड कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून भाजी शिजवून घ्यायची. छोट्या लिंबा एवढी चिंच भिजत घालून त्याचा कोळ काढून घ्यायचा. आता ही भाजी छान शिजली आहे. या भाजीतील वरचे थोडे थोडे पाणी काढून घ्यायचे. पण हे काढलेले पाणी अजिबात टाकायचे नाही. हेच पाणी भाजी पातळ करण्यासाठी वापरणार आहोत. या भाजीतील पाणी काढल्यामुळे ही भाजी पटकन घोटून होते. आता ही भाजी छान स्मॅश झाल्यावर त्यात 2 चमचे डाळीचे पीठ घालायचे. आता पुन्हा ही भाजी छान एकजीव होईपर्यंत घोटून घ्यायची. आता कढईमध्ये एक छोटी पळीभर तेल गरम करून पाव चमचा मेथ्या, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालून फोडणी करून त्यात स्मॅश केलेली आळूची भाजी घालायची. शिजलेली हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, खोबरं मिरची घालायची. आधी काढून ठेवलेले शिजलेले आळूचे पाणी घालायचे. चिंचेचा कोळ घालायचा. गुळाचा मोठा खडा घालायचा. 1 चमचा तिखट घालायचे. पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा काळा मसाला घालायचा, अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचे.
आता ही भाजी छान मिक्स करून या भाजीस छान खळखळून उकळी काढायची. या काळा मसाल्यामध्ये कांदा लसूण नसतो. पारंपरिक पद्धतीने अळूची भाजी तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद.